आज आपण संबंध या महाराष्ट्रामध्ये एका बीड प्रकरणावरून बदनामी होत चाललेली आहे या समाजाची कशामुळे होत चाललेली आहे कोणामुळे होत चाललेली आहे हे उभ्या महाराष्ट्राला आणि आज आपण पाहतो बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख असतील महादेव मुंडे असतील बापू आंधळे असतील आणि मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असंही सांगण्यात येत कित्येक संतोष देशमुख कित्येक महादेव आंधळे अंदर्य, आंधोळे या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये गाडले गेलेले आहे आणि नेमका हा प्रकार नेमका काय आहे हेही महाराष्ट्राला आज माहित होत चाललेला आहे आणि याचे जे कोणी त्या घटना घडून आणलेले असतील त्यांना या ठिकाणी शिक्षा होऊन या ठिकाणी ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांना न्याय भेटणं गरजेचं आहे या अनुषंगाने या ठिकाणी मी एक रचना एक कविता आपल्या समोर सादर करत आहे त्या कवितेचं नाव आहे संस्कार कारण आज वंजारी समाजात सुद्धा आपल्या लेकरावर वंजारी समाजातल्या ले बापाने एक संस्कार करणं गरजेचं आहे कारण तुम्ही समर्थन करा परंतु कोणत्या गोष्टीचे समर्थन करा यालाही काही मर्यादा असतात हे या ठिकाणी मला राहवलं नाही म्हणून मी या ठिकाणी माझ्या कवितेच्या माध्यमातून मी आपल्या समोर व्यक्त करत आहे या कवितेचं नाव आहे संस्कार तुम्ही हत्या घडवत चला तुम्ही हत्या घडवत चला आम्ही तळी उचलून धरू तुम्ही हत्या घडवत चला आम्ही तळी वसलून धरू बदनाम झाली जात तरी उदो आम्ही तुमचाच करू बदनाम झाली जात तरी उदो आम्ही तुमचाच करू बापू आंधळे कसा गेला कोण सांगेल त्याचा पत्ता बापू आंधळे कसा गेला कोण सांगेल त्याचा पत्ता नाही दिली खंडणी म्हणून सोडून गेला जीवन सत्ता नाही दिली खंडणी म्हणून सोडून गेला जीवन सत्ता नाही ऐकलं आमचं तर नाही ऐकलं आमचं तर दिवसा ढवळ्यात खून होतो नाही ऐकलं आमचं तर दिवसा ढवळ्यात खून होतो सांगा तुम्हीच येते जात विषय कुठे येतो सांगा तुम्हीच आता येते जात विषय कुठे येतो आम्ही म्हणजेच जात आहे नाव आमचं घेत चला आम्ही म्हणजेच जात आहे नाव आमचं घेत चला केला जागा पणा तर महादेव बापू होत चला गेला चा गावपणा तर महादेव बापू होत चाला वंजारी समाज बांधवांचे असे फाडले जाते वंजारी समाज बांधवांचे असे फाडले जाते खिशात घालून चार दिवस माणूस टेबलावर ठेवले जाते खिशात घालून चार दिवस माणूस टेबलावर ठेवले जाते एक मराठा गेला तर मुळा किती खोल गेला एक मराठा गेला तर मुळा किती खोल गेला जातीच्या नावावर लाख मराठा एक आला जातीच्या नावावर लाख मराठा एक आला असे असते जात बरका धडाबंधारी घेत चला असे असते जात बरका धडाबंधारी घेत चला आपल्या तरुण लेकरांना संस्कार जरा देत चला आपल्या तरुण लेकरांना संस्कार जरा देत चला अठरा महिने झाले तरी महादेव मुंडेंना न्याय नाही अठरा महिने झाले तरी महादेव मुंडेंना न्याय नाही आरोप निश्चित कोणही अजून कोणा अटक नाही आरोप निश्चित कोणही अजून कोण अटक नाही न्यायावर विश्वास आहे न्यायावर विश्वास आहे म्हणून आज शांती आहे न्यायावर विश्वास आहे म्हणून आज शांती आहे बीड नावाच्या बिहारची पुन्हा नव्यानं क्रांती आहे बीड नावाच्या बिहारची पुन्हा नव्यानं क्रांती आहे